नमस्कार मित्रांनो, आज एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, शेवटचा दिवस वर्षाचा. यामध्ये आपल्या सवयीची कविता, त्याच्यापासून काय होतं, ती आहे दारूची उजळणी. ऐका. दारू एक दारू आता कसं करू, दारू एक दारू आता कसं करू, दारू दुने बाटली बायको सुटली, दारू त्रिक गिलास झालो आता खलास, दारू चोक चाकणं बेइज्जतीनं जगणं, दारूपंचे नशा झाली संसाराची दुर्दशा, दारू सक पार्टी गेली पळून कार्टी, दारू सत धडपड लेकरं करतात फडफड, दारू आट दुकान नाही कळत मकान, दारू नव बडबडणं गटारात लोळणं, आणि दारू दाई दारू पेला जग सोडून निघून गेला, जग सोडून निघून गेला.